रोल.
नमस्कार सर, मी सिद्धराम नागण्णा नुला, एक प्रवासी संघटनेचा पासधारक सदस्य असून मला दौंड कलबुर्गी या गाडीच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर पूर्वी सरांनी सांगितल्याप्रमाणे पूर्वी पूर्वीचा कोरोनाच्या अगोदर मेल ही गाडी आणि त्यानंतर पॅसेंजर ही गाडी, ही दोन्ही गाड्या अ, सोलापूर ते कलबुर्गी या दरम्यान धावत होते. त्यामुळं सोलापूर, अक्कलकोट, दुधनी, घाणगापूर, कलबुर्गी या यातील सर्व प्रवासी लोकांना ही गाडीचं खूप सोयीच होता. परंतु कोरोनाच्या न- नंतरनं मेल चेन्नई मेलची गाडी ही अ, वेळेच्या पूर्वी आलेलं आहे. त्यामुळे तो अनेकांचा गैरसोय झालेला आहे. त्यामुळं प्रवासाचा खूप हाल होत होता. सर्व नोकरदार वर्गांना किंवा दवाखान्याच्या पेशंटना सर्वांनासुद्धा बाय रोड जायचं म्हटलं की खूप अ, अ, हालाकीचं होत होता. मग यासाठी आम्ही प्रवासी संघटनेचे अध्यक्ष श्री संजय पाटील सर आणि त्यांच्या सर्व ग्रुपना आम्ही विनंती केलं तर आम्ही आमच्या फक्त आमच्या दरम्यान नव्हे तर इथून अ, सोलापूर ते दौंडपर्यंत या लोकांचा स- सुद्धा विचार करून त्यांनी दौंड कलबुर्गी ही गाडी त्यांनी अ, आमच्यासाठी सोयीचा अ, गाडी आमच्यासाठी त्यांनी अ, मागणी केला होता. ह्याच्या मागणी रेल्वेमंत्री वैष्णव साहेबापर्यंत हे मागणी त्यांनी दिल्लीमध्ये त्यांनी जाऊन स्वतः जाऊन त्यांनी अ, मागणी मान्य केलं होतं. परंतु आम्हाला ती गाडी अ, कायमस्वरूपी न मिळता तीन तीन महिन्याच्या मुदतीसाठी आम्हाला मिळालेलं आहे. तर या प्रसंगी मी असं सांगू इच्छितो, ह्या गाडीला मिळणारं सर्व म्हणजे नोकरदार वर्ग अ, किंवा ग्रामीण भागातून येणारे सर्व शेतकरी वर्ग, का- कॉलेजचे विद्यार्थी किंवा स- सोलापूरला येणारे द- जे दवाखान्यासाठी येणारे सर्व ग्रा अ, मंडळी, या अनेक लोकांसाठी ही गाडी खूप सोयीचं आहे. आम्ही प्रत्यक्ष दररोज डोळ्यांनी पाहतो, या गाडीला पूर्ण फुल गर्दी असते. तर आम्हाला एवढंच आमचं म्हणणं आहे की ही गाडी अ, असं विशिष्ट मुदतीसाठी न देता कायमस्वरूपी द्यावे, सर्वांचं गैरसोय दूर करावं, असं मी एक प्रवासी संघटनेचा एक प- प- पासधारक म्हणून आपणास विनंती करतो.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो.